एखाद्या मोठ्या बापाची जर तुम्ही अवलाद असाल तर तुमच्यासाठी ते काही करायला तयार असतात, इवन ती सत्तासुद्धा झुकवतात. ते या प्रशासनाला झुकवतात, त्या जेलला झुकवतात, या कारागृहाला झुकवतात, ते या न्यायव्यवस्थेला झुकवतात. याचं भयंकर उदाहरण होतं jessica lal case. म्हणजे इवन त्या मुलासाठी बापाने अख्खं जेल प्रशासन विकत घेतल्यासारखं केलं होतं. तिहार जेलचं जे तिहार जेल मशहूर जेल आहे दिल्लीमधलं, अक्षरशः त्या जेलच्या बाहेरच 5 स्टार हॉटेल उघडलं होतं फक्त तिथल्या जेल कर्मचाऱ्यांसाठी, कारण त्या जेल कर्मचाऱ्यांनी त्याच्या मुलाला त्रास देऊ नये. manu sharma तसा विनोद शर्माचा मुलगा आणि विनोद शर्मा म्हणजे मंत्री राहिलेला माणूस आणि हरियाणातील एक दबंग पॉलिटिशियन्स म्हणून त्याचं नाव. पण आपला मुलगा जेव्हा मर्डरच्या केसमध्ये आतमध्ये जातो आणि त्याला कुठल्याही गोष्टीची कमतरता पडू नये, त्याला कुठल्या गँगस्टरने त्रास देऊ नये, त्याला कुठल्या पोलिसाने, कारागृहातल्या पोलिसांनी त्रास देऊ नये, यासाठी चक्क त्या तिहार जेलच्या त्या अख्ख्या पोलिसांसाठी, त्या प्रशासनासाठी त्या तिहार जेलच्या एक्झॅक्ट समोरच 5 स्टार हॉटेल उघडलं गेलं होतं आणि त्या 5 स्टार हॉटेलमधल्या सुविधा उपभोगत होते तिहार जेलचे पोलीस कर्मचारी आणि तिथले काही कैदीसुद्धा. jessica lal case ही फार भारतातली गाजलेली केस आहे, ज्यामध्ये आरोपींना निर्दोष सोडण्यात आलं होतं. पण यावेळेस मीडियाने ही केस उचलून धरली, मीडियाने स्टिंग ऑपरेशन केले आणि स्टिंग ऑपरेशन करून करून त्यातले पुरावे जुळले जे पोलिसांना शक्य झालं नाही, कारण पैशापुढे, सत्तेपुढे पोलीस यंत्रणा बऱ्याच वेळा झुकते हे निदर्शनास आलेलं आहे. आणि त्या केसमध्ये अक्षरशः कोर्टाने, उच्च न्यायालयाने त्या पोलिसांना आणि तिथल्या IPS लोकांना सगळ्यांना झापलेलं आहे की तुम्हाला जे पुरावे गोळा करता आले नाहीत ते पुरावे या मीडियाने, वृत्तपत्रांनी आणि TV चॅनल्सने गोळा केले होते. जे काम पोलिसांचं आहे, प्रशासनाचं आहे, ते काम मीडियाने केलं आणि तेव्हा करत पण होतं. आता सारखं चाटुकारिता त्यावेळेस नव्हती. त्यावेळेस पक्ष मांडत होते, भांडत होते न्यायासाठी, हक्कांसाठी. जेसिका ही मॉडेल होती, ती मॉडेलिंग करत होती. त्यावेळेसची ती प्रसिद्धी झोतातली एक मॉडेल होती. सबरीना ही तिची बहीण होती. सबरीनाला सकाळी सोनाने, म्हणजेच जेसिका, हिचंच नाव सोना, हिने ऑफिसला सोडलं आणि तिला सांगितले आपण संध्याकाळी टॅमरिन कोर्टला भेटू आणि धमाल करू. टॅमरिन कोर्ट ही मीना रमानी यांचं हॉटेल टाईप एक रेस्टॉरंट किंवा रिसॉर्ट होतं दिल्लीमध्ये. तिची मालिनी रमानी आणि कॅनडातला एक नवरा होता.
मीना रमानी ही हाय प्रोफाईल लोकांना तिच्या पार्टीमध्ये इन्व्हाइट करायची. थर्सडे पार्टी म्हणूनही त्यावेळेस दिल्लीतली मशहूर पार्टी होती, कारण पार्ट्या ह्या शनिवार रविवार अशा करतात, पण तुम्ही मधातसुद्धा ब्रेक घेऊन पार्टी केली पाहिजे, त्यासाठी एक कॉन्सेप्ट चाललेली होती आणि ती बोलावत होती, लोकांना ऑफर करत होती. त्या ऑफरमध्ये लोकांना ते एक अट होती की ती लोकं दिल्लीमधली किंवा पॉलिटिशियनमधली कुठल्याही स्तरातली असतील, ती VVIP असली पाहिजे. आणि त्याच पार्टीमध्ये मालिनी ही जेसिकाची मैत्रीण होती, तर तिला तिने ऑफर केली की आज अशी अशी थर्सडे पार्टी आहे टॅमरिन कोर्टला आमच्या इथे, तर तू मॉडेलसुद्धा आहेस. तर ते बघा, मॉडेल ह्या बारटेंडर म्हणून त्यांनी त्यावेळेस दारू सर्व करायला ठेवलेल्या होत्या. जेसिकाला तिने, मालिनीने जेसिकाला ऑफर दिली की आज टॅमरिन कोर्टमध्ये तू बारटेंडर म्हणून ये, तुला काही पैसेही मिळतील आणि VIP लोकांसोबत ओळखसुद्धा होईल. तर तिचा मित्रसुद्धा होता, शायन मुन्शी नावाचा मित्र होता, तो सुद्धा जेसिकासोबत आलेला होता बारटेंडिंगसाठी. तो सुद्धा ॲक्टिंग करत होता काही पिक्चरांमध्ये, काही फिल्ममध्ये छोटी मोठी ॲक्टिंग, त्यालासुद्धा ॲक्टर व्हायचं होतं. तो सुद्धा एक छोटा मोठा एक मॉडेल होता. हे दोघं जण आले, सगळी पार्टी चालू झाली, पार्टी चांगल्या प्रकारे चालू झाली. पार्टी चालू झाल्यानंतर तिथं मोठमोठ्या हस्ती, मोठमोठे पॉलिटिशियन्स येऊन गेले. खरं तर ती पार्टी अख्खी इल्लीगल होती, इल्लीगल दारू सर्व केल्या जात होती तिथं. पण पैशांपुढे सत्ता जशी झुकते तशी इथंही झुकतच होती, कारण तिथं VIP लोक येत होते. असे VIP लोक येत असतानाच रात्रीचे 1 ते 2 वाजले आणि 1 ते 2 वाजता या manu sharmaची एंट्री झाली त्याच्या 4 मित्रांसोबत. त्यांची पार्टी अगोदरच दिल्लीतल्या एका दुसऱ्या ठिकाणी चालू असताना त्याला अचानक आठवण झाली की टॅमरिन कोर्ट येथे VIP Thursday party असते आणि तिथे आपण जाऊ आणि दारू पिऊ. तर तो त्यांच्या 4 मित्रांसोबत तिथे पोहोचला, ज्यात तो स्वतः manu sharma म्हणजे विनोद शर्माचा मुलगा manu sharma आणि विकास यादव, TB Yadav जे आहेत उत्तर प्रदेशमधले एक दबंग व्यक्तिमत्व आहे पॉलिटिशियनमधलं, त्याचा मुलगा होता विकास यादव. विकास यादववर सुद्धा बरेच केसेस त्यानंतर झालेले आहेत, तो सुद्धा मर्डरमध्ये अडकलेला आहे. त्यानंतर विकास यादव, त्याचे 2 मित्र आणि manu sharma हे त्या पार्टीमध्ये येतात. पार्टीमध्ये आल्यावर jessica lal ही त्यांची बारटेंडर असते. Jessica लालला manu sharma दारू मागतो. त्यावेळेस jessica lal म्हणते आता पार्टीचं टायमिंगसुद्धा संपत आलेलं आहे आणि दारूसुद्धा संपलेली आहे. त्यावेळेस jessica lal समोर manu sharma अविर्भावात 1000 रुपयाचे, 1000 रुपये म्हणजे त्या काळात भरपूर होते, म्हणजे ही एक 15-20 वर्षा अगोदरची केस आहे सगळी. 1000 रुपयाची नोट काढतो आणि देतो की मला दारू पाहिजे. ते 1000 रुपयाची नोट दिल्यावर सुद्धा म्हणते की आता दारू संपलेली आहे, पार्टीसुद्धा संपत आली. 2-3 वेळा ती तसंच म्हणते, पण मित्रांपुढे ही झालेली बेइज्जती त्याला सहन होत नाही.
Manu Sharma त्यावेळेस आपलं रिव्हॉल्वर काढतो आणि हवेत गोळीबार करतो. हवेत गोळीबार केल्यावरती त्याला वाटतं की भीतीपोटी सगळं कोणतरी त्याला दारू सर्व करेल किंवा ती जेसिका सर्व करेल, पण ती सुद्धा त्यावेळेस ते सांगते की सर, दारू संपलेली आहे, आता तुम्हाला दारू मिळणं अशक्य आहे. आता एवढ्या मोठ्या प्रमाणात बेइज्जती झाल्यावर manu sharma अक्षरशः तिच्या डोक्यात गोळी घालतो आणि ती तिथे जागेवर पडते. पहिले 15-20 मिनटं तर त्या पार्टीमध्ये कुणाला कळतच नाही काय झालं, एवढी मद्यधुंद ती पार्टी चाललेली होती. त्यानंतर काही काळानंतर तिथं ती मीना रमानी जी होती, ती जी पार्टीची होस्ट होती, ती आली आणि ती विचारायला लागली, तू कोण आहेस, कशाला गोळी झाडली, काय केलं? तर त्यावेळेस ते सगळं संभाषण होतं आणि ते संभाषण झाल्यानंतर ते मिटवण्याचा प्रयत्न करण्यात जातो आणि manu sharma आणि विकास यादव हे तिथून पळून जातात. ती रिव्हॉल्वर दिल्लीतच कुठंतरी खड्डा खोदून पुरवली जाते आणि ते गाझियाबाद, विकास यादवच्या गाझियाबादील बंगल्यावर जातात, तिथं राहतात आणि ती रिव्हॉल्वर त्याला त्याच्या मित्राला फोन करतो manu sharma की ही रिव्हॉल्वर तू घे आणि ती डिस्ट्रॉय करून टाक. ती रिव्हॉल्वरसुद्धा गायब होते. अशा प्रकारे सगळे पुरावे नष्ट करण्याचा प्लॅन केला जातो. त्यानंतर तिथले रक्ताचे डाग पुसले सुद्धा जातात. त्यासाठी मीना रमानी हिला सुद्धा शिक्षा होते. तिथून सगळी तहकीकात चालू होते, ही चाचपणी चालू होते त्या केसची. त्यांना पकडल्या जातं, पकडून त्यांना कोर्टात हजर केल्या जातं. 5-6 वर्षे ती केस चालते सेशन कोर्टमध्ये दिल्लीमध्ये आणि 6 वर्षानंतर अक्षरशः त्यांना निर्दोष सोडण्यात येतं सगळ्यांना. काही पुराव्यांअभावी, पोलिसांच्या दबावामुळं काही पुरावेच जुळवाजुळव करता आले नाहीत. त्यामुळे कोर्टसुद्धा त्या गोष्टीत अपयशी ठरलं होतं. पुरावे नसल्यावर कोर्टला काही करता येत नसतं आणि ही सत्तेपुढं झुकलेली सगळी पोलीस यंत्रणा, प्रशासन हे बघता त्यांना निर्दोष सोडण्यात आलं. त्यावेळेस भारतामध्ये अक्षरशः लोकांच्या मनातला उद्रेक जागा झाला आणि त्यावेळेस टाइम्स ऑफ इंडियाची एक फेमस हेडलाईन झाली होती, no one kills Jessica, म्हणजे जेसिकाला कोणी मारलंच नाही. त्यातून सगळे उद्रेक झाल्यानंतर स्टिंग ऑपरेशन होतात बरेच. तहेलका म्हणून एक चॅनल होतं त्यावेळेस वाटतं, वृत्तपत्रिके चॅनल होतं, त्यांनी सुद्धा स्टिंग ऑपरेशन केले होते. आणि स्टिंग ऑपरेशनच्या अगोदर ज्यावेळेस पुरावे दाखल होतात, पुरावे ते म्हणजे ओपन अँड शट केस होती ती, की एवढं मोठे लोक होते, त्यांच्यासमोर गोळी झाडण्यात आली 100-200 लोकांपुढे. प्रत्येकाला वाटत होतं यांना शिक्षा होणार, पण अशा परिस्थितीत सुद्धा हे निर्दोष सुटतात म्हणजे लाजीरवाणी गोष्ट होती. ओपन अँड शट केसमध्ये सुद्धा पैशांच्या जोरावर, पैशांच्या सत्तेच्या माजावरती आरोपी निर्दोष सुटत होते. आणि अशा केसेसमध्ये आरोपी निर्दोष सुटल्यावर ते स्टिंग ऑपरेशन झालं. स्टिंग ऑपरेशनच्या अगोदर जो तिचा शायन मुन्शी हा मित्रसुद्धा होता, याने हाच खरा तिथला साक्षीदार म्हणून त्यात पुढे येणार होता, पण त्याने सुद्धा शेवटच्या वेळेला आपली जबान पलटवली आणि कोर्टाला सांगितलं की हे जे हिंदीमध्ये लिहिलेलं होतं सगळी साक्ष ही मी लिहिलेलीच नाही, मला हिंदी लिहिता वाचता येत नाही, हे पोलिसांनी माझ्याकडून जबरदस्तीने लिहिलेलं होतं. इथपर्यंत हे सगळं खेळ रचण्यात आला होता. त्यातून स्टिंग ऑपरेशन झाले. स्टिंग ऑपरेशन नंतर त्यांना बरेच गोष्टी पुढे आल्या की कोणी त्या केसमध्ये त्या मुन्शीला एक पिक्चरचा डायरेक्टर म्हणून भेटायला गेला, त्याने कहाणी सांगितली आणि त्याने सांगितले की मला सगळं हिंदी येतं. त्यावेळेस तो पकडला गेला आणि ही सगळी केस परत उच्च न्यायालयात उभी झाली आणि त्या उच्च न्यायालयाने या सगळ्या पोलीस यंत्रणेला, प्रशासनाला झापलं. त्यावेळेस त्याला जन्मठेपी शिक्षा झाली होती. जन्मठेपी शिक्षा झाल्यानंतर सुद्धा तो सुटला, ज्यावेळेस सबरीना आणि त्याचे आईवडील तोपर्यंत वारलेले होते. सबरीना सुद्धा मला वाटतं कुठला तरी रोग झाला होता तिला भयंकर, त्यामुळे ती सुद्धा 2021मध्ये वारली. पण तिने सुद्धा ज्यावेळेस 15 वर्षानंतर तो सुटला त्यावेळेस म्हटलं होतं की आम्ही ईसाई आहोत, आम्ही माफी या गोष्टीवरती विश्वास ठेवतो. manu sharma याने जर माझ्या आईच्या पायाशी येऊन माफी मागितली असती त्यावेळेस सुद्धा आम्ही त्याला माफ केलं असतं. jessica lal केसमध्ये जेव्हा manu sharma हा जेलमध्ये गेला, जेलमध्ये अक्षरशः त्याला VIP treatment होती. त्या 5 स्टार हॉटेलमधून सगळं जेवण त्या कर्मचाऱ्यांना पुरवलं जात होतं, त्या manu शर्माला पुरवलं जात होतं. त्या manu शर्मांना अक्षरशः तिथं त्या manu शर्माला त्या जेलमध्ये सगळ्या मित्रांना सुद्धा भेटू दिलं जात होतं VIP treatment सहित. manu शर्माला आतमध्ये VIP room होती AC सहित असं सांगतात तिथले कैदी जे सुटून आले होते. त्यानंतर तिथले जे जेलचे जेलर होते त्यांनी सुद्धा पुस्तक लिहिलं, त्यांनी सुद्धा त्यात बरेच उल्लेख केलेले आहेत त्या 5 स्टार हॉटेलबद्दल. त्या जेलमध्ये जे कर्मचारी काम करत होते tihar जेलमध्ये, त्या tihar जेलमधल्या कर्मचाऱ्यांचे लग्न, वाढदिवस, ॲनिव्हर्सरी ह्या त्या 5 स्टार हॉटेलमध्ये साजऱ्या होत होत्या. इथपर्यंत हे सगळं चालत होतं आणि हे सलग त्या manu sharma शिक्षा संपेपर्यंत हे चाललं होतं. बरेच वेळा माणसाला प्रश्न पडतो की सामान्यांसाठीच हा कायदा आहे का किंवा सामान्य जनतेसाठीच हे नियम आहेत का? ज्यावेळेस अशा मोठ्या बापाच्या अवलादी, मोठ्या बापाची लेकरं कोणाचा मर्डर करतात, कोणाचं काही करतात, म्हणजे पुण्यातील पोर्शे प्रकरणसुद्धा तेच की त्याला मारल्यानंतर सबूत मिटवण्याचा प्रयत्न केला, त्याला पिझ्झा वगैरे बर्गर त्या पोलीस स्टेशनमध्ये नेऊन देण्यात आलं. ह्या मोठ्या बापांच्या अवलादीसाठी सगळे नियम धाब्यावर बसवले जातात, सगळ्या गोष्टी, सगळे नियम असतात फक्त सामान्य जनतेसाठी, सामान्य लोकांसाठी. पण त्यावेळेच्या मीडियामुळं, त्यावेळेच्या त्या सतर्क नागरिकांमुळं, त्यावेळेच्या त्या उद्रेकामुळं, त्या दबावामुळं या न्यायव्यवस्थेला त्यात सहभाग घ्यावा लागला आणि त्याला दोषी करार द्यावा लागला. त्यावेळेस ते सगळे पुरावे गोळा करण्यात आले आणि अशा प्रकारे jessica lal case संपली आणि जेसिका लालला न्याय मिळाला.